नमस्ते, मी आनंदी राकेश खेरनार तुमच्या समोर आऊसाहेब जिजाऊंच्या भावना सादर करीत आहे.
असंच नाव सांगतो प्रणिता निलेश गरे.
विजयनगर विजयनगर हे दक्षिणेचे रामराज्य, परंतु चार सुलतानांनी एकत्र मिळून विजयनगरचा राजा रामरायाला संपविले.
शिवमुद्रा सांधारा.
राक्षस ताकदीच्या प्रचंड युद्धात हिंदूंचे शेवटचे सम्राट संपले. रामरायाच्या दहा लाख फौजेचा पराभव झाला. रामरायाचे मस्तक फोडून त्यातून मेंदू मांस बाहेर काढून रिकामे केले गेले व विजापूरच्या एका सांडपाण्याच्या मोठ्या मोरीपाशी असे बसविले की त्या मोरीतून येणारे घाण पाणी रामरायाच्या तोंडातून बाहेर यावी. शुंभ निशुंभ महिषासुरादी राक्षसांचा संहार करणारी आदि शिव शक्ती तुळजाभवानीच्या दरबारावर मुठी आपटून एकनाथ आक्रोश करीत होते. करवीर अंबे दार उघड, माहो लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकशिपची आतडी तूच काढलेस. सागर बांधी या क्षणी कशी ही लंकेची होळी, अखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पाहुणेरी. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बाय आत्ताच दार लावून का बसली आहेस? दार उघड बाय, दार उघड. पुढील पाच महिने बाळ पोटात असताना किती दुःखात गेलं. उदरी वाढत जात असताना निखाऱ्याला मी अभिमन्यूप्रमाणे समजावू लागले. मी अंबिकेकडे वरदान मागू लागले. दे अंबिके दे, चंडिके दे, शारदे वरदान दे, माझं अस्त्र दे, माझं शस्त्र दे, माझं ज्ञान दे, माझं त्राण दे. पुनवंत कीर्ती हा कने चिरफाड न्याच्या मंत्र दे, चिरफाड न्याय या दैत्यकृती, अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. शिवनेरीवर शालिवाहनचे पंधराशे एक्कावन्न फाल्गुन महिन्यात वद्य तृतीयेला सूर्यास्त झाल्यानंतर बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र पुण्य भारत वर्षाला झाला. सुलतानांनो, तुमचा काळ जन्माला, तुमच्या तुमच्या नवंत तख्ताच्या चीर फडा उडवणी करिता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला.
हेच आहे.
जय शिवाजी, जय भवानी.